सर्व माता भगिनी आखाड्यात येत आहेत कुस्ती लावण्यासाठी. मराठा क्रांती मोर्चा ठाणे मैदानवरती या. पुणे मैदान. आज 19 चालू झाले आणि नंबर 1च्या कुस्तीसाठी तानाजी शिंदे आणि DR अण्णा. पण मी विनंती करतोय, जरा आखाड्यात या, आत या हो भाऊ, आत या.
चमकला भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला. शिवप्रभूंच्या रूपाने पृथ्वीवर जिजाऊंचा वाघ शिवबा जन्मला. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे मरणाची कुणाला भीती, आमचे आदर्श आहेत राजे शिवछत्रपती.
धन्यवाद. तो बी आवाज माझाच आहे.
निकाल पाहिजे, निकाल, ए निकाल.
शाबास!
निकाल पाहिजे, निकाल.
कालीचरण आक्रमक झालेला आहे सलामीला.
पैलवान पण आहे.
रविराज चव्हाण खालून हो, 2 दिवस आराम मिळावा. सगळे पोरं तालमीत जाऊ लागली, घाम गाळू लागली, शरीर बलदंड झाली. हजारो वर्षापूर्वी ही आपल्या पूर्वजांनी परंपरा घालून दिलेली आहे. यात्रेची सांगता कुस्ती मैदान होतची. जुन्या काळात हनुमंती कुस्ती, भीमसेनी कुस्ती, जरासंधनी कुस्ती असे कुस्तीचे प्रकार होते. आणि रविराज चव्हाण आक्रमक झालेला आहे. काळ बदलला, बदलत्या काळानुसार कुस्तीतही बदल होत गेले. सगळ्या प्रथा बंद झाल्या, एकच प्रथा राहिली, प्रतिस्पर्धीची पाठ जमिनीला टेकवणं, ती हनुमंती कुस्ती टेकवली. शाबास. अतिशय हुशार आहेत कुस्तीतले दोन्ही पोरं. आज 19 फेब्रुवारी लागली आणि पुन्हा भारतात तयारी करून आला. सौंदर्य हे मर्दुमकी सौंदर्य आलं, मर्दाचं सौंदर्य आलं, इतरांचं सौंदर्य हे ब्राह्मणी सौंदर्य आलं. म्हणून डॉक्टरला सांगावं लागतं मी डॉक्टर आहे, इंजिनियरला सांगावं लागतं मी इंजिनियर आहे, वकिलाला सांगावं लागतं मी वकील आहे, पण पैलवानला सांगावं लागत नाही मी पैलवान आहे म्हणून, कारण त्याची तब्येत, त्याची पर्सनॅलिटी. रविराज चव्हाण हा पंढरपूर तालुक्यातला बाबुळगावचा पैलवान आहे. कालीचरण सोलनकर हा माढा तालुक्यातला टाकळीचा पैलवान आहे. अशी कुस्ती चालू आहे. रविराज चव्हाण आणि कालीचरण सोलनकर या महाराष्ट्रामध्ये दोन स्टार पैलवान आहेत आणि या दोन स्टार पैलवानची कुस्ती आज ठाण्यामध्ये या ठिकाणी धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या या पावनभूमीमध्ये संपन्न होते. फार मोठा अभिमान वाटतोय आज या ठिकाणी. शबास. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब या ठिकाणी येणार होते. एक वो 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 बच गयो.
करा टाळ्या. भले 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 भले. तिकीट लावलं नाही आमरे साहेब, पण पैसे फिटले बर का. हा हा, शाबास. याला म्हणायचं कुस्ती. आणि कुस्ती कशी असते तर अशी लावली जाईल आणि जो पैलवान विजय होईल त्या पैलवानसाठी मानाची चांदीची गदा. पहिला पॉइंट घेणारा पैलवान विजय. चार वेळा महाराष्ट्र चॅम्पियन आहे. टाकळीचा पैलवान आहे. कैलासवासी वस्ताद झुंजार सोलनकर यांचा चिरंजीव हिम्मतभाऊ सोलनकर यांचा पुतणी आहे. रविराज आहे पंढरपूर पंढरीनाथ आणि विजय कोण होणार याची उत्सुकता सिगेला पोहोचलेली आहे. शबास. हो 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 हो. आणि काही घडू शकत. 1965 हिंद केसरी मारुती माने हो आणि गणपत आंधळकर आबा हो हो हो. वैभव मोरेने फार मोठं कष्ट घेतलं. कालीचरण सोलनकर, रविराज चव्हाण. शाबास. हो शाबास. मानाची चांदीची गदा, ही गदा विराजमान होणार.
पाठीमागं सरकणार कोणी नाही, मध्ये कुस्ती करणार.
हे ठरणार आहे. शबास. तगडी कुस्ती जबरदस्त. ओ वाहेगुरु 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 वाहेगुरु. भले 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 भले. जुगु जुगु जाओ मेरी जान, ये तो भारत की शान और मान. रविराज चव्हाण विजय झाला. संपलेल्या कुस्तीमध्ये दोघांसाठी टाळ्या करा आणि गदेचा मानकरी ठरला रविराज चव्हाण. चितपटीने विजय. पत्रकार नोंद घ्या आणि वाजवू नका. एक मिनिट, एक मिनिट. अतिशय शांततेत कुस्ती मैदान पार पडल्याबद्दल तमाम कुस्ती शौकीन सर्व पैलवान मित्र व.